चला तर हाय मैत्रिणींनो, आता महालक्ष्मीसाठी मी शेवगावला जेव्हा गेले होते ना तेव्हाचा व्हिडिओ डाउनलोड करायचा राहिला पहा माझ्या मैत्रिणींचा. काही मैत्रिणी शेवगावमधल्या म्हणजे शाळेतल्या काही इथं आणि शेजारच्या काही इथं, म्हणजे जी शेजारची होती ती घरी भेटायला आली, ज्या बाहेरच्या शाळेतल्या होत्या त्यांना मी बाहेर भेटायला गेले होते. चला तर पाहू त्यांचा व्हिडिओ आता. हाय मैत्रिणींनो, चला तर मी आले होते माझ्या मैत्रिणींकडं. आत्ताच एका मैत्रिणीकडे पण जाऊन आले, पण आता तिथं तिचा भाऊ वारला असल्यामुळं मग तिथं काही शूट केलं नाही मी. भेटून आले तिच्याकडं आणि आता यांच्याकडं आली. बघा शीतल माझी मैत्रीण आणि तिचा बच्चू ग्रंथा.
हाय. हाय.
आई आई करते मस्त. आणि ही सुनीता, तिच्यासाठी मी मैत्रीसाठी जे शब्द बोलले होते ना तुम्ही ऐकलेत पा. हिनी फोन केला होता, ही म्हणते मैत्रीसाठी काहीतरी बोला आपल्या. तू पाहिला व्हिडिओ?
पाहिला.
खाली नाव पण टाकलेलं
नाव टाकलेले ना खाली.
मग काय, आम्ही ना ज्यावेळेस लग्नाच्या अगोदर ना यायचो पाणीपुरी खायला, बाहेर इथंच यायचो पाणीपुरी ते खायला. आता खूप दिवसात ना आम्ही एकत्र आलो, कारण सुनीताचा फोन आला होता, ती म्हटली आपण आता खूप दिवसांनी एकदा एकत्र येऊ आणि पाणीपुरी खायला जाऊ म्हणून. तर शीतल पण आली, त्यासाठी बोलवलंय मग.
हाँ बोलो.
तीन पाणीपुरी.
हाय.
हम्म.
स्टॉप कर ना बेटा.
बघा पिल्लू कसं खातंय. पिल्लू हाय, कशी करताय?
हाय कर. हाय.
हाय, काय खाती तू? काय खाती?
पुरी. पुरी म्हण, पुरी.
पुरी खाती?
हो म्हण. हो म्हण.
हा, पुरी खाती.
हो.
हा, टाकलं ना, आलू टाकू काही.
चला आली पाणीपुरी आपली, सोबत खाऊ आता पाणीपुरी मस्त पैकी.
तू खाऊन घे, काही ते फुकट नाही तर.
हा, ते पहा पाणीपुरी मस्त एकदम. माझी तयार होती अजून, हिची दिसते सुनीताची. घ्या घ्या खाऊन घ्या लवकर, माझ्यासाठी थांबायचंय.
ग्रंथ इकडे बाळा. थांबतो ना तुझ्यासाठी.
माझ्यासाठी थांबल्यात ते आता
हे पण आता खाऊन घ्या.
कुठून जाईल म्हणते, लवकर घ्या खाऊन.
सीता पाणी का?
तिचं बच्चू देतं वैताग तिला आता, त्यांचं चाललंय.
हो, नाही नाही, दादी येऊन मेला रहने दो, था कहते रोज हैरान नहीं नहीं जाओ.
चला तर मस्त पैकी पाणीपुरी खाऊन कशी खायची बाई आता.
इथं उभा राहा.
હા, કઈ નહીં, કાકા આવે તો લઈ લો, કઈ નહીં, મારા બેન છે.
हे बघ ग्रंथा.
હા, બેન બેચારે નહીં ખાવે, બેન બેચારે ભગવાન છે મારે.
खा पाणीपुरी खा.
शेव खा.
ती आपल्यावरच गेलेली, ती बरोबर खाईल है ना, तिला माहित असेल पाणीपुरी खायची.
हा माहिती.
आपल्या आमच्या सोबत तर ती पहिल्यांदाच खाती आता.
હા ના.
ते आता पाणीपुरी खायला परत म्हणताना आम्हाला बोलवलं नाही म्हणून. आऊच असं ही बाई, डाव्या हाताने खाताच येणार नाही.
હા બાબા, મીડિયમ તેજ રહું ના.
ग्रंथा इकडे बाळा तू.
चांगले ना. जेव्हा आम्ही येत होतो ना त्या दिवसाची आठवण आली आता.
आशिषला
मस्तपैकी मज्जा करत यायचो आम्ही, पाणीपुरी खाऊन जायचो, मस्त एन्जॉय करायचो.
भैया मीडियम दे सगळ्या पाणीपुरी चाट मीडियम.
माझी मैत्रीण तिथलं हॉटेल आहे चहाचं, तिथं चहा प्यायला आलोय आता. त्यांचं हॉटेल मिस्टर पण आहे तिथं, पण आता त्यांना नाही दाखवत मी, आम्ही दाखवलेत आता. चहा पाणीपुरी खाऊन आलो तर चहा पितो. चला
बाय बाय कर ग्रंथा मावशीला बाय कर.
बाय करा आता, जायचं आता, बाय कर,
बाय बाय
बाय करा आता, बाय.
बाय कर.
चाललोय आता,
Bye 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 bye
Bye bye bye
bye. आता झालंय पूर्ण आता, चाललोय तर उशीर झालाय, मी पण जाते, त्यांना पण घाई जायची.
bye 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 bye.
चला तर बाय. मैत्रीण, माझी मैत्रीण आलेली आहे शेगाव मधली, मी तुम्हाला दाखवते. ती आली दर्शनाला आताच. वहिनी आधी कुंकू लावते ना.
हाय.
अजून एक मैत्रीण आहे, तिकडे जायचं होतं पण आता हिला अर्जंट काम असल्यामुळे तिकडे जाणं नाही होणार. आता इथं आम्ही दोघी भेटतो, नंतर मी जाईन तिच्याकडे आता परत. बच्चू पण आलाय. बच्चू कुठे आहे? एक तिचा बच्चू पण आलाय. नंतर भेटू आम्ही दोघी जणी. भैया इकडे रे, इकडून धर. आता आपली तर भेट झाली, आता तिच्याकडे जायचं होतं पण आता राहून चाललंय.
जाऊ ना.
नंतर आल्यावर नंतर आम्ही तिघे एकत्र येऊ, तेव्हा भेटू आम्ही दोघी पण. तिला आता सध्या काही असल्यामुळे नाही जमत.
आम्ही बालपणीच्या मैत्रिणी आहेत.
लहानपणापासूनची. बाय. चला तर बाय.
ना नाही आली आहे, शाळेत गेलेली आहे.
हे नाही गेला शाळेत आज, इकडे तिकडे फिरत अशी
नाही, समर्थ नाही गेला. इकडे समर्थ, इकडे.
जमत. होय शाळेत नाही गेला तू? होय कोणाची बंदूक आता?
ती मावशी काय म्हणते बघ.
हे काय आमच्या भैयाला लय नादी बंदुकीचा.
हाय कर एकदा भैयाला, हाय कर.
होय हाय कर ना.
हाय भैया, हाय. तुझं नाव सांग, काय नाव आहे त्यांना?
दीदी कुठे आहे तुझी?
नाव सांग यांना, सांग.
काय
हे भैयाला नाव सांग, तुझं नाव काय आहे? आणि हे कोण आहे?
काय म्हणतो? चमर्थ, चमर्थ नाव आहे त्याचं, चमर्थ.
हे कोण आहे? हे कोण आहे?
होय मी कोणी? हा नंदिनी अशीच बोलली असती पटपट.
मावशी ना? बोलली असती. मग आता नेक्स्ट टाइम कधी येणार?
पुढच्याच आता दिवाळीची वेळेस येऊ आता.
मग परत एकदा
आता आपलं तर काही एकत्र भेटणं होणार नाही. आता ती वाट पाहत असेल पण आता ती ना मला जर रागवण आता ती म्हणा ती का नाही आली.
तू ये जाऊन, मला पण जायचंय बाहेर, आता टाइम नाही.
हा
तू ये जाऊन तिच्याकडं.
मला तर जावंच लागणार, एक 15-20 मिनिटात जाऊन येईन मी तिच्याकडून.
चालेल चालेल
मग सांगा तसं, मग जाऊ द्या तसं.
चालेल.
चला तर मैत्रीण निघाली आता काजल, तिचे मिस्टर पण आले ते सोबत.
चल मग मी जाते जयाकडं.
हो हो, चालतंय.
चालले ते. <laughs> काय म्हणतोय?
कुणाच्या घरी जायचं आता?
हा वय, आता दीदी घरी वाट पाहती ना. हा.
दीदीची झोप चालली असेल आमच्या.
होय, झोप चालली असेल का? बरं.
चल, येऊ का?
हा हो, बाय.